एका ठिकाणी एका परिसरामध्ये घर होतं. त्या घरामध्ये दोन तरुण्या होत्या, दोन मुली होत्या आणि त्या एकमेकीच्या मा सख्या मावस बहिणी होत्या. घरामध्ये एकट्या होत्या. आता घरामध्ये एकट्या असताना याची माहिती त्यांच्या गावाजवळच राहणाऱ्या दोन तरुणांना मिळाली आणि ते दोन तरुणांना मिळाल्यानंतर ते या मुलींच्या घरामध्ये शिरले. घरामध्ये शिरल्यानंतर त्यांनी आतमधून कडी लावून घेतली आणि त्या ज्या दोन तरुणी आहेत त्यांच्याबरोबर नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला. पण मात्र जेव्हा त्यांनी आरडाओरडा किंवा विरोध करायला सुरुवात केली तेव्हा या दोन तरुणांनी त्यांच्यासोबत जबरदस्ती केली. त्यांना आरडू नका, ओरडू नका, जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली आणि त्यांच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता जे नको ते कृत्य करणारे जे दोन तरुण होते त्यांचं वयसुद्धा अठरा वर्षापेक्षा कमी होतं आणि त्या ज्या दोन तरुण्या होत्या त्यांचं वयसुद्धा अठरा वर्षापेक्षा कमी होतं आणि यांनी अशा पद्धतीनं त्या घरामध्ये घुसून त्या दोन बहिणींसोबत केलेलं कृत्य होतं. जेव्हा ही घटना घडत होती तेव्हा हे दोघंजणं त्या संपूर्ण प्रकरणाचं चित्रीकरण करत होते, व्हिडिओ शूटिंगसुद्धा काढत होते आणि याच्यानंतर घडलं होतं अजून धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण प्रकरण घडलेलं आहे ते आहे आपल्या महाराष्ट्रातीलच पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील पारगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या पोलीस स्टेशनच्या हद्दीमधलं एक गाव आहे आणि या गावामध्ये राहणाऱ्या दोन तरुण्या होत्या, म्हणजे अठरा वर्षापेक्षा कमी होत्या. त्यांना सुट्ट्या लागल्यामुळं त्या काही दिवसापूर्वीच या गावात आल्या होत्या आणि या ठिकाणी राहत होत्या. दोघ्या जणी सख्या एकमेकींच्या मावस बहिणी होत्या. एक दिवस त्यांच्या घरी कोणी नव्हतं, घरामध्ये या दोघीच बसलेल्या होत्या. आता या दोघीच घरामध्ये बसलेल्या असताना या ठिकाणी बाहेरून दोन तरुण आले. ते तरुणसुद्धा अठरा वर्षापेक्षा त्यांचं जास्त वय नव्हतं, अठरा वर्षापेक्षा कमीच होतं. ते या घरात घुसले आणि घरात घुसल्यानंतर त्यांनी आतमधून कडी लावून घेतली. कडी लावून घेतल्यानंतर दोघांनी एक एक तरुणी पकडली आणि त्यांच्यासोबत जबरदस्ती नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जेव्हा विरोध केला तेव्हा यांनी त्याला धमकी दिली, जीव मारण्याचा धमकी दिल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी नको ते कृत्य त्या दोन तरुणीसोबत केलं आणि करत असताना त्याची व्हिडिओ शूटिंगसुद्धा काढली, मोबाईलमध्ये चित्रीकरणसुद्धा केलं. मग आता ही घटना पार पडल्यानंतर ते त्या ठिकाणाहून निघून गेले आणि निघून गेल्यानंतर त्यांनी दुसऱ्या एका तिसऱ्या एका व्यक्तीला हा व्हिडिओ दाखवला. आता हा व्हिडिओ तिसऱ्या व्यक्तीला दाखवल्यानंतर त्याच्यासुद्धा उत्तेजना जागृत झाल्या आणि त्यानं मग या दोन तरुणांपैकी एक तरुणीला पकडलं आणि ते नको ते कृत्य करत असतानाचा व्हिडिओ त्या तरुणीला दाखवला आणि ते व्हिडिओ दाखवून तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला. बघा, आता तिच्यासोबत नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला, पण त्या तरुणीनं जोरदार विरोध केल्यामुळं हे संपूर्ण प्रकरण उघड झालं. घडलेलं संपूर्ण प्रकार त्या तरुणीने तिच्या आईला सांगितला. आईनं तात्काळ या संपूर्ण प्रकरणाची दखल घेत जवळचं पोलीस स्टेशन गाठलं. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आरोपी विरोधात तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण घटनेची गांभीर्यानं दखल घेतली आणि ते जे आरोपी आहेत अठरा वर्षापेक्षा कमीचे दोघं जण, त्या दोघा जणांसह ज्यांनी हा व्हिडिओ घेतला होता आणि त्या तरुणीबरोबर नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला होता तो एक, असे तिघं जण आणि आणखी दोघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे आणि या संपूर्ण घटनेचा तपास पोलीस करतच आहेत. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, ज्यांचं अठरा वर्षापेक्षा जास्त वयसुद्धा नाही अशा पद्धतीचे तरुण अशा पद्धतीचं कृत्य करतायत. ज्या तरुणींचं वय अठरापेक्षा कमी आहे त्यांच्यासोबत हे सगळं घडतं. हे सगळं काय चालू आहे, कशा पद्धतीने चालू आहे आणि या सगळ्या घटना कशामुळं घडतायत, नेमकं तरुण काय पाहतायत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे एक सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजात जे घडतंय तेच आपण तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.